मम्मी, आज आपल्या घरी आत्या आणि त्याचा मुलगा येणार आहे. कशाला येऊ राहिली तू आत्या? कळ लावाल का? जवा बी येती तवा भांडणं लावूनच जाती. अरे आत्या, आल्या तुम्ही? या बसा. तू कशाला आला रे? तुले न्यायला, तुला घेऊन जायसाठी आलो मी. वैशाली, काय चालू आहे अजून? खुशाल आहे ना सगळे? हा, सगळे खुशाल आहे आत्या. अरे ताई, कवा शिकाल्या? दहा घंटे झाले मला येऊन, तवाची दिसली नाही का मी? ताई, मय मांग लय काम राहते, मी तुमच्या वाणी रिकाम चोट नाहीये. उठले की सुटले चालले भावाच्या घरी तोंड घेऊन. काय म्हणतो मग पाणी पाऊस? काहीच म्हणत नाही आमच्या इकडं पाणी पाऊस, ते बोलताच येत नाही.
अरे ताई, कवा शिकाली तू?
कवाचे आले बापा मी उन्हातानातून, पण मला कोणा पाणी सुद्धा विचारलं नाही.
कव तो माझ्या बहिणीला पाण्याचं विचारलं नाही?
आल्या आल्याच विचारलं म्या, कसा झाला पाणी पाऊस.
अव जड मस्तकाचे, त्याच्याकडे पाणी लय पलटा, नद्या नाल्या एक झाल्या, लोकांच्या घरात पाणी घुसलं, ते नाही विचार सांगितलं तुला म्या. प्यायचं पाणी विचारलं का तो?
इतका पाणी झाला तुमच्या बहिणीच्या गावाले, तर मग त्या पाणी पिऊनच आल्या असन घरून.
ताई, कस काय येणं केलं?
तू कोण रे मला विचारणारा? माया बापाचं घर आहे, मी कवा बी येईन. बायकोचा बैल.
तसं नाही ताई, मले वाटलं काही कामानिमित्त आले असन.
हा, काम तर आहे बर का.
काय?
तो या पोरीचं लगन माया पोरासंग लावून दे. मला वाटलंच होतं एक ना एक दिवस या भिकारचोट पोरासाठी मै पोरगी मागसान म्हणून. भिकारचोट आहे का मग पोरग? कंपनीत कामाला येते, पंधरा हजार रुपये महिना आहे त्याला. कंपनीत तर म्हशी वळणारे पोरं बी जाते, त्यात काय मोठी गोष्ट आहे? ओय, तुम्हाला मी आधीच सांगते, मी मै पोरगी इरीत लोटून देईन, पण हिच्या पोरासंग लग्न लावून देणार नाही. काय कमी काय माझ्या पोरामध्ये? हिऱ्यासारखं पोरग आहे मग. हिऱ्यासारखं नाही, कोळशासारखं पोरग आहे. वान नागून डांबरावानी तोंडाचं. मग कसा जवाई पाहिजे तुले? सरकारी नोकरीवाला जवाई पाहिजे मले. असं का? म्हणजे तू तो या पोरीचं लग्न माया पोरासंग लावून देत नाही? नाही देत. काय करायचंय घ्या करून. असं का? बर, मग तुमच्याकडून मग जे वाकडे होईल ते करा. बर, नको देऊ तू ही पोरगी, पण मले माया भावाच्या जमिनीत अर्धा हिस्सा पाहिजे.
आली ना अवकातीवर. त्यो शिल्लकचा शहाणपणा करायचाच नाही माया पुढं. एक तर पोरगी दे, नाही तर जमिनीत अर्धा हिस्सा दे. तुम्ही बी बोला ना काही.
तुमच्या दोघीच्या महाभारताच्या मध्ये मी काय बोलू?
त्यो का बोलन, आता तू बोल. तवाच लय तोंड चालत होता तो चर चर. भावाचं खायल पचत नाही बर का. मले सगळं पचत, माया पोटाची सिस्टीम लय मजबूत आहे.
有人。
हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.
अरे बाच्या, तो मायना आणि माया बायको ना फाशी घ्यायचा टाइम आणला रे बापा मले.
मामा, मराच्या आधी आमचं दोघांचं लग्न लावून द्या बर का.
अरे शंगुळ्या भाच्या, इथं मायावर मराचा टाइम आला आणि तुला तो लग्नाचं पडेल आहे? उतावळा नवरा गुडघ्याले बाशिंग.
मामा, करीन तर तुमचीच पोरगी करीन. अरे तुले तर कधीच पोरगी देत नाही रे मी. मग माझ्या आईचा जमिनीत हिस्सा द्या.
मोगैम्बो खुश हुआ.